नेतृत्वाखाली आज झालेल्या महाराष्ट्रातील मराठ्यांचा विजय हा खऱ्या अर्थानं या महाराष्ट्राचा जातीय सलोखा निर्माण करणारा ठरलेला आहे मराठवाड्यातील सर्वसामान्य कुणबी मराठ्यांना आज अनेक वर्षानंतर न्याय मिळवून दिला असेल तर त्या व्यक्तीचं नाव आहे मनोदादा जरांगे आणि या लढ्याला ज्यांनी ज्यांनी मदत केली त्या सगळ्यांच्या आभार उशिराच का होईना परंतु या सरकारला जाग येत नव्हती या सर्वसामान्य माणसाच्या दबावापुढं माणसाच्या एकीपुढं प्रामाणिक आणि इमानदारी प्रयत्नापुढं सरकारला झुकावं लागलं आणि आज खऱ्या अर्थानं खऱ्याचा उदय झाला त्याबद्दल या आंदोलनामध्ये प्रत्यक्ष अप्रत्यक्ष सहभागी होणारे मदत करणारे अठरा पगड जातीचे लोक या सगळ्यांचं मनापासून धन्यवाद खास करून मुंबईमध्ये गेल्याच्या नंतर मराठे उघड्यात पडतात की काय अशी परिस्थिती असताना अनेक फक्त जे मुस्लिम बांधव असतील ते दलित बांधव असतील अनेक व्यापारी असतील यांनी केलेले सहकार्य या लढायला बळकटी देण्यासाठी उपयोगात आलेलं आहे त्यांच्या सहकार्याची जाणीव मध्ये मराठा समाज निश्चितच ठेवील आणि इथून पुढा महाराष्ट्रामध्ये एक खूप मोठा जातीय सलोखा निर्माण करण्याचं काम मनोजदादा जरांगे पाटलाच्या माध्यमातून झालेला आहे ही लढाई फक्त आरक्षणाची जरी असली तरी या लढाईतून अनेक विजय अनेक महत्त्वाचे संदेश या भारत देशाला गेलेले आहेत भविष्यामध्ये महाराष्ट्राने या देशाला एक दिशा देण्याचं काम याच्या अगोदरही अनेक वेळा केलं होतं या लढ्याच्या माध्यमातून जगानं पाहिलं की गावगड्यातला माणूस जेव्हा एखादा धोतरवाला एखादा पटकेवाला एखादा गरीब पण इमानदार माणूस जेव्हा रस्त्यावर येतो की सरकार कोणाचं असो आणि कितीही मोठं असो त्या सरकारला प्रामाणिकपणापुढं आणि इमानदारी पुढं खऱ्या पुढं झुकावं लागतंय याचा प्रत्येक आजच्या या आंदोलनाच्या माध्यमातून आलेला आहे म्हणून म्हणतात सत्य परेशान हो सकता आहे मग पराजित नाही मराठी